नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी, विधान भवनातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस थेट बोलले. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. महायुतीचं सरकार येण्याआधी शासनानं सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आमचं सरकार आल्यानंतर. त्यातच आज विधानभवनामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन आम्ही दिले होते ते पूर्ण करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. पण कर्जमाफी हा तात्कालिक उपाय आहे. कोणतेच राज्य दर 5 वर्षांनी कर्जमाफी देऊ शकत नाही. पण आम्ही शेतकऱ्यांसाठी कधीही हात आखडता घेतलेला नाही. शेतकऱ्यांचे जीवन सुखाचे व्हावे त्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना कराव्या लागतील. त्याच्या शिफारसी करण्यासाठी राज्य सरकारने नवीन समिती स्थापन केली असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मार्ग मोकळा होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.